सर्वांना विनंती आहे की आपण उपस्थित राहावे. त्यांना त्रिवार अभिवादन करून आज या ठिकाणी शरद बबन खुंटे यांचा नातू व दिनेश शरद खुंटे यांच्या मुलांचा नामकरण सोहळा व वाढदिवस हे दोन्ही कार्यक्रम संयुक्त या ठिकाणी संपन्न होत आहे. दोन्ही उभयांच्या हस्ते महापुरुषांचं सर्वप्रथम पूजन करण्यात येत आहे. सर्वप्रथम पंचांग प्रणाम. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
असं बाबासाहेबांची व बाबा बायकांची शूटिंग काढू. मम्मीने सांगितले, कळलं का नीट?
सुरामेरमज्जपमादठाणा वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
आदवी.
चला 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 चला.
चैताच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात जुलमी झुला भीमाई अंगाय गीत गात जो बाळा जो जो. सुभेदार रामजी रत्न हे चौदावे, सुभेदार रामजी रत्न हे चौदावे, डोळे भरून कितीतरी पाहावे, डोळे भरभरून कितीतरी पाहावे, दुर्मिळ घाव लागा जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ घाव लागा जणू मोती शिंपल्यात, जुलमी झुला भीमाई अंगाय गीत गात जो बाळा जो जो. धुमधुमले रान सारे चौघडे वाजले, धुमधुमले रान सारे चौघडे वाजले, भीम बाळा पायी महू गावते गाजले, भीम बाळा पायी महू गावते गाजले. मीरावते मीरा आत्या सौरम्य सोहळ्यात, मीरावते मीरा आत्या सौरम्य सोहळ्यात, जुलवी झुला भीमाई अंगाय गीत गात जो बाळा जो जो रे जो. पलटणीतले सारे बंधू शिपाई जमते, पलटणीतले सारे बंधू शिपाई जमते, भावी रणवीराला मानाचा मुजरा देते, भावी रणवीराला मानाचा मुजरा देते. वाजली रणधोमी विजयाच्या जीवनात, वाजली रणधोमी विजयाच्या जीवनात, जुलवी झुला भीमाई अंगाय गीत गात जो बाळा जो जो जो. अठराशे एक्क्याण्णव ची आठवण ताजी, अठराशे एक्क्याण्णव ची आठवण ताजी, सांगते कुंदना बर कसं आजी, सांगते कुंदना बर कसं आजी. आनंद दरवळे हा सुगंध पाकळ्यात, आनंद दरवळे हा सुगंध पाकळ्यात, जुलमी झुला भीमाई अंगाय गीत गात जो बाळा जो जो रे जो. चैताच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, चैताच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, जुलवी झुला भीमाई अंगाय गीत गात जो बाळा जो जो रे जो, बाळा जो जो रे जो. बाई लिंबिनी वनात जन्म गौतमाचा झाला.
शुद्धोधनाच्या कुळात ज्ञान सूर्य उगवला. शुद्धोधनाच्या कुळात ज्ञान सूर्य उगवला. झाली आकाशवाणी ग बौद्ध ह्या शब्दाची. झाली आकाशवाणी ग बौद्ध ह्या शब्दाची. पशु पक्षी मानव प्राणी उड्या हर्षाने मारीती. पशु पक्षी मानव प्राणी उड्या हर्षाने मारीती. जग कल्याण करण्यास जन्म बाळाचा ह्या झाला. जग कल्याण करण्यास जन्म बाळाचा ह्या झाला. शुद्धोधनाच्या कुळात ज्ञान सूर्य उगवला. शुद्धोधनाच्या कुळात ज्ञान सूर्य उगवला. आले ज्ञान गायनी तृषी बाळास भेटण्या. आले ज्ञान गायनी तृषी बाळास भेटण्या. दोन्ही हात जोडूनी करते बाळास वंदना. दोन्ही हात जोडूनी करते बाळास वंदना. जग उद्धार करण्यास जन्म बाळाचा झाला. जग उद्धार करण्यास जन्म बाळाचा झाला. शुद्धोधनाच्या कुळात ज्ञान सूर्य उगवला. शुद्धोधनाच्या कुळात ज्ञान सूर्य उगवला. निरंजन नदी काठी बोधी वृक्षाच्या खाली. निरंजन नदी काठी बोधी वृक्षाच्या खाली. सिद्धार्थ गौतमाला सम्यक संबुद्धी मिळाली. सिद्धार्थ गौतमाला सम्यक संबुद्धी मिळाली. बाहू शाहीर खंडारे लिखिली काव्यमाल. शुद्धोधनाच्या कुळात ज्ञान सूर्य उगवला. शुद्धोधनाच्या कुळात ज्ञान सूर्य उगवला. बाई लिंबिनी वनात जन्म गौतमाचा झाला. बाई लिंबिनी वनात जन्म गौतमाचा झाला. शुद्धोधनाच्या कुळात ज्ञान सूर्य उगवला. शुद्धोधनाच्या कुळात ज्ञान सूर्य उगवला.
पिता रामजी सपकाळ, कुळ भीमाय पोटी जन्मिले बाळ. विद्यादेवीने घातिली माळ जो बाळा. दुसऱ्या दिवशी दूध पाजले, पाळण्यात ताने बाळ जोजिले. चौदावे रत्न हे नाव गाजले, जो बाळ जो जो रे जो. भीम नावाने पेढे वाटले, जो बाळ जो जो रे जो. भीम नावाने पेढे वाटले, जो बाळ जो जो रे जो.
हो काय हो काय हो काय.